नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण बघत आहोत रक्तवितरण संस्था. सर्व प्राण्यांमध्ये अन्नवायू उत्सर्जित पदार्थाचे वहन करणे. शोध विल्यम हार्वे यांनी लावला. रक्तभिसरणाचा शोध सर विल्यम हार्वे यांनी लावला. बघा, खुली रक्तवितरण संस्था आणि बंद रक्तवितरण संस्थेमध्ये काय फरक आहे हे बघा. खुल्या रक्तविसरण संस्थेमध्ये शुद्ध व अशुद्ध हे दोन्ही मिक्स होते. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची हे बघा, रक्तासाठी विशिष्ट वाहिन्या असतात. ठीक आहे. आता खुल्या रक्त अवस्थेमध्ये कोणाकोणामध्ये असते? गोलाकार, झुरळ, विंचू, त्याचबरोबर ऑक्टोपस यांच्यासारखे प्राणी असतात. आणि बंद रक्तवितरण संस्थेमध्ये हे बघा तुम्ही कोण कोण असते, बेंडूक, पक्षी, मानव. या ठिकाणी शुद्ध अशुद्ध रक्त मिसळत नाही. ठीक आहे. बंद रक्तप्रसरण संस्थेमध्ये शुद्ध अशुद्ध मिसळत नाही. ठीक आहे, एकत्र राहते. एवढाच फरक आहे की जे खुली रक्तप्रसरण संस्था आहे त्याच्यामध्ये मिक्स राहतं, म्हणजे खुला म्हणजे त्यामध्ये शुद्ध आणि अशुद्ध रक्त राहतं. ठीक आहे. आता उदाहरणार्थ गोगलगाय, झुरळ, ठीक आहे, याच्यामध्ये एकत्र राहतं रक्त, ऑक्टोपस, स्क्विड. परंतु बेंडूक, मानव, सरपटणारे, उभयचर प्राणी हे बंद रक्त संस्थेचे आहे. आपण सुद्धा बंद रक्त संस्थेचे आहे. ठीक आहे. आता बघा, ह्युमन सर्क्युलेशन सिस्टीम, रक्तवाहिनी आहे क्रमांक 1 रक्तवाहिन्या, नंतर रक्त आणि हृदय. ठीक आहे. आता हे बघा ठिकाणी तुम्हाला धमनी दिलेली आहे. त्याचा जे मोठ्या आकाराचा तुम्हाला पाईपसारखं दिसत आहे ते महाधमनी आहे. ठीक आहे. थोडे छोटे आहेत ते शिरा आहे आणि हृदय तुम्हाला माहीतच आहे. आता हे बघा, केशवाहिन्या पण एकदम आपल्या केसांसारख्या असतात ते केशवाहिन्या. ठीक आहे. आता मी तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. हे बघा आता RBC, WBC व प्लेटलेट्स काय. हे बघा, RBC आपल्याला रक्त वाहून नेण्याचं काम करते, हिमोग्लोबिनचं वहन करण्याचं काम करते. ठीक आहे. आणि WBC आहे हे व्हाईट ब्लड सेल्स आहे, हे रक्त प्रतिकारशक्ती वाढवतात. आणि प्लेटलेट्स आहे हे रंगहीन नसतात, हे रक्त गोठण्याचं काम करतात. ठीक आहे आपलं. आता हे बघा, मानवी हृदयात 4 कप्पे असतात, 2 अलिंद असतात, 2 लहान असतात आणि 2 मोठे असतात. ठीक आहे, 2 अलिंद लहान असतात, 2 मोठे असतात. आता हृदय बघा, 2 फुफ्फुसामध्ये असते. तुम्हाला हे सांगायचं काम नाही हृदय कुठं असते, फुफ्फुसाचे असते, कारण या ठिकाणी आपण फक्त महत्त्वाची माहिती बघत आहोत, जेणेकरून तुमचा वेळ वाया जाणार नाही. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. आता हे बघा, उत्पत्ती कशी झाली, मध्यस्तरापासून उत्पत्ती झाली. आकार कसा आहे, आपल्या बंद मुठ्ठी एवढा आकार आहे आणि आकार म्हणून बघा लांबी 12 सेंटीमीटर आहे, रुंदी 9 सेंटीमीटर आहे आणि जाडी 6 सेंटीमीटर आहे.
वजन बघा, 1 पाव, 250 व 300 ग्राम. ठीक आहे. आता हे बघा, आता हे बघा या ठिकाणी आतील भाग बघा. आतील भाग काय? दोन भाग असतात, एका बाह्यस्तर, एका अंतर्स्तर. ठीक आहे. आता बाह्यस्तरमध्ये काय आहे? परायटल आहे, दोन्ही स्तरांमध्ये असते. ठीक आहे. अंतर्स्तर म्हणजे व्यस्तिकर असते हृदयजवळ. ठीक आहे. म्हणजे आपल्या दोन्ही स्तराच्या मधला भाग. ठीक आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हृदयातून रक्त ज्या कप्प्यातून जाते त्यांचा क्रम दिलेला आहे. आता तुमच्या डावीकडेला उजवीकडे दिलेला आहे आणि उजव्या बाजूला डावे अलिंद दिलेला आहे. आता हे बघा, तुम्ही व्हिडिओ बघत आहे तर तुम्ही विरुद्ध बाजूला आहे म्हणून तुम्हाला तसं दिसत आहे. ठीक आहे. ते डावे अलिंद आहे. तुम्ही व्हिडिओ बघत आहे म्हणून तुम्हाला थोडं उलट जाणवल ते, मगर मी तुम्हाला सांगतो, उजवे अलिंद कडून अशुद्ध रक्त जातं उजवीकडे. ठीक आहे. नंतर डाव्या अलिंदामध्ये गेल्यावर परत डाव्या निलयामध्ये येतं. म्हणजे वर काय आहे? अलिंद आहे, खाली निलय आहे. ठीक आहे. वरती काय आहे? अलिंद आहे, खाली निलय आहे. उजव्या अलिंदातून उजव्या निलयामध्ये खाली येते, परंतु नंतर मग परत निलयातून डाव्या अलिंदात जाते आणि डाव्या अलिंदातून डाव्या निलय करे. याचा क्रम आहे तर क्रम लक्षात ठेवा. ठीक आहे. आता बाकी इथं काही एक नॉर्मल माहिती दिलेली आहे. कन्सेप्ट, तुमचे कन्सेप्ट क्लिअर आहे मला माहीत आहे. I know your concept is already clear. So dear friend, are you new member here in our channel? So please I request to you, dear friend, you subscribe to our channel. ठीक आहे. आता हे बघा, या ठिकाणी काय दिलेलं आहे? हृदय व्यक्तिका दिलेली आहे त्या ठिकाणी. ठीक आहे. आता नावाच्या पेशी असतात. आता पेशींचे नाव दिलेलं या ठिकाणी बघा. एपिकार्डियम पेशी. एपिकार्डियम पेशी काय आहे ते बघा. हे बघा, मेझोलिया नावाच्या चपट्या एकस्तरीय अभिस्तर पेशी असतात. ठीक आहे. व हे या ठिकाणी काय आहे? मायो असतात, म्हणजे हृदयस्नायू तंतू असतात. एंडोकार्डियम म्हणजे काय आहे? एंडोकार्डियम नावाच्या एक स्तरीय पेशी असतात. ठीक आहे. आता बाकी हे बघा, या ठिकाणी हृदयाचं तुम्हाला चित्र दाखवून द्यायला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो अलिंद आणि निलय नेमकं काय प्रकरण आहे. ठीक आहे. कोणता कलर घेऊ, कोणता कलर घेऊ? कमेंट करा. ग्रीन कलर घेतो. आता हे बघा, हे जे आहे हे उजवे अलिंद आहे. ठीक आहे. ए म्हणजे अलिंद आहे, एन म्हणजे निलय आहे. ठीक आहे. या ठिकाणी परत ए म्हणजे अलिंद आहे, एन म्हणजे निलय आहे. ठीक आहे. तर हे उजवे आहे आणि हे डावे आहे.
ठीक आहे. आता जे हे आहे, आता हे बघा, एक मिनिट. ही जी बाजू आहे, उजवी बाजू बघा, उजव्या म्हणून उजवी अलिंद म्हणून रक्त डाव्या अलिंद म्हणतात. ठीक आहे. हे बघा, तुम्हाला रेषा सुद्धा दाखवलेली आहे. हे उजवी बाजू आहे. ठीक आहे. उजवी बाजू, याच्यावर प्रश्न विचारतात. ठीक आहे, लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यावर प्रश्न विचारतात. ठीक आहे, परीक्षेमध्ये. ते उजव्या अलिंदामध्ये रक्त येते, उजव्या अलिंदाचं उजव्या निलयामध्ये रक्त जाते. ठीक आहे. आता उजव्या निलयामध्ये आलं तर इथून परत वरती जाते डाव्या अलिंदामध्ये. आता हे बघा, हा बाण दाखवलेला आहे. आलं वरती, इथं वरती आलं, डाव्या निलयामध्ये आलं. आता डाव्या नाही, सॉरी, डाव्या अलिंदामध्ये आलं वरती. डाव्या अलिंदामध्ये आलं, परत ते खाली जाते. खाली आल्यानंतर डाव्या निलयात जाते. अशा प्रकारे हा क्रम आहे. हा क्रम लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, हे एक फॅक्च्युअल आहे. एवढी हा डाटा घेण्याचं काम नाही आहे, कारण I know तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती आहे, फॅक्च्युअल कन्सेप्ट आहे तुमच्या. तर विद्यार्थी मित्रांनो,
तुमच्या जे जे कठीण कन्सेप्ट आहेत, ठीक आहे, ते आम्ही या छोट्याशा लेक्चरच्या माध्यमातून तुमच्या कव्हर करून दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, I thankful to you. You see my all lecture. So what's your problem, and I thankful to you. Thanks.